नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दैनिक चालू घडामोडी सोळा मे दोन हजार तेवीसच्या. चला तर सुरुवात करूया आजच्या पहिल्या घडामोडीला. एप्रिलमध्ये घाऊक किंमत आधारित चलनवाढ वार्षिक आधारावर शून्य पूर्णांक ब्याण्णव टक्क्यांपर्यंत घसरली आहे. एप्रिलमध्ये घाऊक किंमत आधारित महागाई वार्षिक आधारावर मायनस शून्य पूर्णांक ब्याण्णव टक्क्यांपर्यंत घसरली. ही घट रॉयटर्सच्या सर्वेक्षणातील अंदाजे शून्य पूर्णांक दोन टक्क्यां घटापेक्षा जास्त होती. मात्र दोन हजार तेवीसच्या तुलनेत एप्रिल दोन हजार तेवीससाठी डब्ल्यू पी आयमध्ये महिना दर महिना बदल शून्य पूर्णांक शून्य टक्केवर अपवर. पुढील घडामोड आहे, बँक ऑफ बडोदाने त्यांच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर इलेक्ट्रॉनिक बँक गॅरंटी लॉन्च केली. बँक ऑफ बडोदा, एक सार्वजनिक क्षेत्रातील bank, electronic bank guarantee B G प्रणाली लॉन्च करण्यासाठी भारतीय दिवाळखोरी आणि दिवाळखोरी मंडळाने नियुक्त केलेली सरकारी समर्थित माहिती उपयुक्तता National e Governance Services Limited N E S एलसोबत भागीदारीची घोषणा केली आहे. बघूया पुढील घडामोड. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी एकविसाव्या शतकात इंडो पॅसिफिकची दृष्टी प्रत्यक्षात आली आहे यावर भर दिला. हिंदी महासागर परिषद I O सीची स्थापना दोन हजार सोळामध्ये झाली आणि गेल्या सहा वर्षांमध्ये प्रादेशिक घडामोडींवर चर्चा करण्यासाठी प्रदेशातील राष्ट्रांसाठी हे प्रमुख सल्लागार मंच बनले आहे. महत्त्वाची राज्ये आणि या प्रदेशातील प्रमुख सागरी भागीदारांना एका समान व्यासपीठावर एकत्र आणून सर्वांसाठी सुरक्षा आणि विकासासाठी प्रादेशिक सहकार्यावर सागर चर्चा सुलभ करणे हा I ओ सीचा उद्देश आहे. वळूया पुढील बातमीकडे. एस सी ओ सदस्यांनी भारताचा डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा प्रस्ताव स्वीकारला आहे. Aadhaar, United Payments Interface U P I आणि डिजिलॉकरचा समावेश असलेला डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चरचा डी पी आय विस्तार आणि अवलंब करण्याच्या भारताच्या प्रस्तावाला Shanghai cooperation organisation S C one I C T विकास मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मेळाव्यात स्वीकारले. भारताने दुर्गम गावांना मोबाईल कनेक्टिव्हिटी देण्यासाठी तीन डॉलर अब्ज आणि सर्व दोन लाख पन्नास हजार ग्राम परिषदांना ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी देण्यासाठी डॉलर पाच अब्ज गुंतवणूक करण्याची योजना आखली आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. डेटा गव्हर्नन्स क्वालिटी इंडेक्सवरील सर्वेक्षण अहवालात M O P S W दुसऱ्या क्रमांकावर आहे. बंदरे, शिपिंग आणि जलमार्ग मंत्रालयाने म्हणजेच M O P S W दोन हजार बावीस ते तेवीस क्यू थ्रीसाठी अत्यंत प्रभावशाली data governance quality index D G Q I मूल्यांकनामध्ये सहासष्ट मंत्रालयांमध्ये दुसरे स्थान मिळवून उत्कृष्ट कामगिरी केली आहे. मंत्रालयाला पाचपैकी चार पूर्णांक सात गुण मिळाले आहेत, जे डेटा गव्हर्नन्समध्ये उत्कृष्टता प्राप्त करण्यासाठी मंत्रालयाच्या अटल वचनबद्धतेवर प्रकाश टाकते.
धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. अर्थातच व्हिडिओ लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. Spectrum Academy, second floor, opposite Circle Cinema, Ashok Stambh, Nashik. आमचा मोबाईल क्रमांक आहे nine two two five one two nine six eight zero, nine two two five one two nine six eight one. आमचा मेल I D आहे spectrum Nashik S P at Gmail dot com. आमचा यू आर एल आहे H T T P S W W dot spectrum I A S dot in.